प्रकार पहिला मी इथे वांगी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेतलेत वांग्याच्या फोडी बघाल तर मी लहान अशा करून घेतलेल्या आहेत लहान ला लहान फोडी का केल्या हे तुम्हाला पुढे समजेलच त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा इथे मी जी पोपटी रंगाची वांगी असतात ना ती घेतलेली आहे आपल्याला शक्यतो ह्या भाजीसाठी ह्या रंगाची वांगी तुम्हाला मिळाली तर तुम्ही घ्या किंवा दुसरी वांगी घेतली तरी सुद्धा चालेल आपल्याला छोटस वाटण तयार करून घ्यायचंय त्यासाठी पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या एक इंच आलं चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथंबीर घालून घ्यायची पाणी न घालता आपल्याला हे वाटण मिक्सरला फिरवून घ्यायचे आता आपण फोडणी करणार आहोत फोडणी करण्यासाठी मी दोन चमचे तेल घातले एक चमचा राई घातली राई छान तडतडली की नंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचंय चिरं जा, छान फुल सात आठ कडीपत्त्याची पानं छोटा अर्धा चमचा हिंग घालून घेतला, खमंग फोडणी झाली की नंतर आपल्याला मिक्सरला फिरवलेलं वाटण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे वाटण घालून आपल्याला एकदम ठेवून एक ते दोन मिनट चांगलं परतून घ्यायचंय म्हणजे त्याचा कच्चे एक ते दोन मिनिट असं वाटण परतून घेतलं की आपल्याला ज्या वांग्याच्या फोडी आहेत त्या पाण्यातून काढून आपल्याला घालून घ्यायचंय आज आपण खानदेशी पद्धतीने घोटलेल्या वांग्याची भाजी करणार आहोत आपण भाजी ही पातेल्यामध्ये करत आहोत तुम्ही भाजी कुकरमध्ये सुद्धा करू शकता पण कुकर मध्ये करण्यापेक्षा अशी पातेल्यामध्ये केली की चवीला खूप छान लागते इथे मी अर्धा चमचा लाल तिखट एक चमचा धना पावडर छोटा अर्धा चमचा हळद घालून घेतले खांदेशी पद्धतीत घुटलेल्या वांग्याची भाजी करतोय ती दिसायला हिरवीच असते त्यामुळे आपल्याला इथे मिरच्या आणि कोथंबीर ही वाटणामध्ये घ्यायची आहे लाल तिखटाचा प्रमाण कमी घालायचं आहे इथे आता छान भाजी मिक्स करून घेतली फोडणीमध्ये आता आपल्याला पाणी न घालता गॅस एकदम कमी ठेवूनच वरती झाकण ठेवायचं आहे थोडंसं पाणी झाकणावरती घालून घ्यायचं एक ते दोन मिनटं आपल्याला छान भाजीला वाफ देऊन घ्यायची अशी भाजीला वाफ दिल्यामुळे भाजी चवीला छान होते वांगी जी ती मऊ पाणी घालून आपण जेव्हा लगेच शिजवतो त्यावेळेस त्या चवीपेक्षा ह्या पद्धतीत जर आधी वाफ देऊन घेतली जी फोडणीचा स्वाद आहे तो छान वांग्याला येतो आणि भाजी चवीला अप्रतिम होते तुम्ही एकदा या पद्धतीत करून बघा दोन मिनट वाफ देऊन घेतले आणि झाकण काढून घेतलं वांगे बघाल तुम्ही तर आपली थोडीशी मऊ अशी झालेली आहेत सुगंध येत आहे भाजीचा पुन्हा भाजी मिक्स करून घेतली एक चमचा एवढा मीठ घालून घेतले तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या मीठ घालून मिक्स करून घेतले आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे जे आपल्या झाकणावरती गरम पाणी आहे ते पाणी सुद्धा आपल्याला घालायचे आणि अजून आपल्याला एक पेला एवढं पाणी घालून घ्यायचंय मी इथे सातच पाणी घालून घेतले पाणी घालून मिक्स करून घेतलं घ्यास आपल्याला कमी ठेवूनच ह्यावरती झाकण ठेवायचंय त्यावरती सुद्धा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे वांग्याची भाजी शिजताना सुरुवातीला आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही मी इथे एक पेला पाणी घालून घेतलं आणि जे झाकणावरती पाणी होतं ते घातलं आता अर्धा पेला पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे घ्यास एकदम कमी ठेवला आपल्याला घ्यास एकदम कमी ठेवूनच भाजी सात ते आठ मिनटं चांगली शिजवून घ्यायचे इथे सात मिनटं झाली झाकण काढून घेतलं आहे तुम्ही इथे बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे मी इथे आता चमचानेच अशी खोटत आहे तुम्ही बघू शकता छान चमचानेच आपल्याला मॅश करतायत आपण खांद्याशी खोटलेल्या वांग्याची भाजी करतो तुम्ही ही रवीने खोटून घेऊ शकता मॅशरने सुद्धा भाजी मॅश करून घेऊ शकता मी इथे गॅसवर अगदी एक का मिनटात मॅश करून घेतली तुम्ही गॅसवरून फांड खाली उतरून सुद्धा मॅश करू शकता आपली ही भाजी एकची वशी झालेली आहे आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे तुम्हाला भाजी किती सैल पाहिजे किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या मी इथे पाऊन पेला पाणी एवढं घालून घेतलेलं आहे गुटलेल्या वांग्याची भाजी जास्त सैल नसे त्यामुळे आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं आहे इथे आता पाणी घालून मिक्स करून घेतलंय मी ह्यामध्ये दोन चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे शेंगदाण्याचा कूड भाजीमध्ये नाही घातला तरी सुद्धा चालतो पण आम्हाला जाडसर असा शेंगदाण्याचा कूट ह्या भाजीमध्ये आवडतो म्हणून मी इथे थोडासा जाड असा शेंगदाणाचा कूट भाजीमध्ये घालून मिक्स करून आहे भाजीमध्ये शेंगदाणाचा कूट घातल्यामुळे आणि भाजी अजूनच चवीला छान लागते म्हणून मी इथे दोन चमचे एवढा शेंगदाणाचा कूट घालून घेतला तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरी अशीच भाजी तुम्ही करू शकता ती तेवढी चवीला छान होते इथे मी इतपत अशी सैल ठेवलेली आहे शेंगदाणाचा कूट घालून एक वाफ पाडून घेतली आता शेवटी आपल्याला ह्यामध्ये कोथंबीर घालायचे कोथंबीर घालून मिक्स करून घ्यायचं बंद करून घ्यायची आपली इथे खानदेशी पद्धतीत खोटलेल्या वांग्याची भाजी तयार झाली आपण सुरुवातीलाच वांग्याच्या लहान फोडी करून घेतल्या त्यानंतर ती फोडणीमध्ये परतून दोन मिनटं तिला वाफ देऊन घेतली तीस ते चाळीस टक्के एवढी ती शिजली गेली सुरुवातीला पाणीही जास्त घालायचं नाही चिरतानाच ती लहान साईजमध्ये मध्ये चिरायची म्हणजे ही भाजी करण्यासाठीचा जो वेळ आहे तो सुद्धा कमी लागतो भाजी चवीला लागते प्रकार दुसरा अळूची भाजी करण्यासाठी कोणती अळूची पानं घ्यायची व ती भाजी पटकन कशी चिरता येईल पटकन कशी करता येईल हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भाजी एवढी चविष्ट होते की तुम्ही अगदी चाटून पुसून खाल इतकी चवीला छान होते अळूची भाजी करण्यासाठी तिची भाजीला आपण पानं घेतो ती थोडीशी पोपट्या कलरची पातळ आणि त्याचा थोडासा जो देट असतो ना तो ब्राऊन कलरचा असतो ही आहेत वडीची पानं हिचा देट बघा पूर्ण डार्क असा ब्राऊन आहे पानं हिरव्या कलरमध्ये आहेत आणि थोडीशी जाडसर अशी आहेत ही पानं आपल्याला भाजीसाठी नाही घ्यायची तर ही अळू वडीची पानं आहेत ज्या नवशिक्या आहेत किंवा त्यांना कोणती अळूची पानं भाजी करण्यासाठी घ्यायची ती समजत नसेल तर त्यांच्यासाठी ही दाखवली आहेत अळूला खाज असतो म्हणून आपल्याला कोकमचा आगळ इथे मी घेतलेला आहे तुम्ही कोकम पाण्यामध्ये भिजवून त्याचा रससुद्धा असा हाताला लावू शकता म्हणजे खाज हाताला येणार नाही किंवा तुम्ही तेलसुद्धा लावू शकता आता आपल्याला ही भाजी चिरायला घ्यायची आगळ लावला किंवा तेल लावला तर हातसुद्धा आपले काळे होत नाहीत डेटं चिरताना असा थोडासाच कट करायचा नंतर असा ओढून घ्यायचा म्हणजे जे त्याचे धागे असतात ते अगदी सहज निघतात ह्या पद्धतीमध्ये आणि जो खालचा भाग असतो ना तो सुद्धा आपल्याला कट करून टाकायचा आहे तर इथे मी थोडीशी लालसर पानं डेटं असतात ना ती पानं घेतलेली आहेत भाजी करण्यासाठी एकदम सफेद डेटाची सुद्धा भाजीसाठी पानं येतात पण त्याला खाज खूप असते म्हणून शक्यतो ती पानं नाही घ्यायची भाजी करायला थोडीशी लालसर देटावाली पानं आहेत ना ती घेतली तर ह्याला खास जास्त नसते मी दाखवल्याप्रमाणे बोटाने सुद्धा ओढून अगदी ह्याचे सहज धागे तुम्ही काढू शकता इथे आता मी जेवढी अळूची पानं आहेत त्याचे सगळे देठ काढून धागे आहेत ते काढून घेते आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये अळू कसा चिरायचा ते पण मी तुम्हाला दाखवते मी आता इथे सगळ्या अळूच्या पानाची देठं काढून घेतलेली आहे आणि एकदम जास्तीचं पानं चा चिरताना नाही घ्यायची कारण आपल्याला व्यवस्थित ती पकडता सुद्धा आली पाहिजे एक पान सरळ लावलं तर एक पान असं उलटं लावून घ्यायचं आहे आणि आता इथे चार ते पाच पानं एवढेच मी लावून घेते त्यापेक्षा जास्त नका लावू कारण चिरताना त्रास होईल आता अशी लहान पानं असतात ना ती मध्ये लावून घ्यायची आणि आता हा पान मोठा आहे मोठा पान आहे तो आपल्याला सगळ्यात खाली लावून घ्यायचा आहे आणि जी देटं आहेत ती डेटं आपल्याला वेगळी चिरायची गरज नाही ती आपल्याला पानामध्ये ठेवूनच आपल्याला चिरून घ्यायची म्हणजे एकदम छान बारीक अशी डेटं चिरता येतात आणि भाजीमध्ये पण छान अशी ती मिळून येतात आता इथे आपल्याला असा गोल असा घट्ट गुंडाळा करून घ्यायचा आहे म्हणजे चिरताना ही पानं सुटणार नाहीत व्यवस्थित आपल्याला चिरता येतील ह्या पद्धतीमध्ये आणि मध्ये आहे ना, ना आपल्याला कट करून घ्यायचं आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं की जास्त पानं घेऊ नका आपल्याला ती व्यवस्थित पकडता आले पाहिजेत आता ही दोन्ही गुंडाळी एकावरती एक असे ठेवून अगदी छान पातळ ही भाजी आपल्याला चिरून घ्यायची एकदम कमी वेळामध्ये पटकन ह्या पद्धतीमध्ये तुम्ही भाजी चिरू शकता वेगळी देटं चिरण्याची गरज लागत नाही आता इथे ही, ही मी सगळी अळूची पानं जी आहेत ती आता मी चिरून घेते अळूची पानं देट चिरून मी कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतली एक पेला कच्चे शेंगदाणे एक तास भिजत ठेवले होते ते पण मी कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहेत तुम्ही ह्या जागी तुम्हाला जे कडधान्य आवडते ते सुद्धा तुम्ही ह्या भाजीमध्ये घालू शकता एक ग्लास एवढं मी पाणी घालून घेतले तुम्हाला ही भाजी एकदम दाटसर करायची असेल तर तुम्ही अर्धा ग्लासच पाणी घालून घ्या भाजीला आपलं असं पाणीसुद्धा सुटतं शेंगदाण्याच्या डब्यामध्ये मी अर्धा ग्लास एवढं पाणी घालून घेतलं आहे कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या काढून हे शेंगदाणे आणि भाजी शिजवून घ्यायचे कुकर होत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करूया वाटी ओलं खोबरं मी भाजून घेतलं आहे तुम्ही खोबरं सुद्धा भाजून घेऊ शकता खोबरं थोडंसं भाजूनच घ्या म्हणजे भाजीला चव छान येते सहा लसणीच्या पाकळ्या अर्धा इंच आलं एक हिरवी मिरची मध्ये मी कट करून घातली पाणी घालून आपल्याला हे वाटण आता तयार करून घ्यायचंय कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत भाजी आणि शेंगदाणे आपले छान असे शिजलेले आहेत आपल्याला यामधली फक्त भाजी भाजी जी आहे ती घेऊन मिक्सरमध्ये जो प्लस मोड असतो म्हणजे मिक्सर आपण ज्या साइडला फिरवतो त्याची जी उलटी साइड असते ना त्या साईडला आपल्याला एकदाच असं हे फिरवून घ्यायचंय म्हणजे उलट्या साईडला फिरवल्यामुळे एकदम हे बारीक होत नाही त्याची पेस्ट होत नाही तर थोडंसं ते जाडसर असं राहतं म्हणून आपल्याला उलट्या साईडला फिरवून आहे जर तुम्ही खोटत राहिला तर वेळ खूप लागेल आणि हवं तसं ते खोटता येणार नाही मी मिक्सरला प्लस मोडवरती उलट्या साईडला फिरवून घेतले अजिबात त्याची पेस्ट नाही झाली तर ते थोडंसं जाडसरच आहे असंच आपल्याला भाजीसाठी अळू पाहिजे त्याला फिरवल्यामुळे वेळ खूपच कमी लागला त्याच कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला जी अळू फिरवून मिक्सरला घेतलं आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्याच डब्यामध्ये जे मिक्सरला आपण वाटण तयार करून घेतलं आहे ना ते सुद्धा घालून घ्यायचे शेंगदाणेसुद्धा आपल्याला घालून सगळं असं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे नंतर आपल्याला फोडणी घालायचे इथे आता मी वाटणसुद्धा ह्यामध्ये घालून मिक्स करून घेते मिक्स करून झाल्यावरती आपल्याला फोडणी घालायची आहे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं एक चमचा जिरं घातलं जिरं छान फुललं की पाच सहा लसणीच्या पाकळ्या आपल्याला ठेचून घालायच्यात म्हणजे लसणीची चव खूप ह्या भाजीला छान येते एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला कांदा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे लसूण जी आहे ती आपल्याला तेलामध्ये फोडणी जास्त लालसर नाही करायची तर तिचा आहे ना थोडासा पिवळसर असा कलर आला की लगेचच आपल्याला कांदा घालून घ्यायचा इथे एकदमच छोटा चमचा मी घेतलेला आहे त्या छोटा एक चमचा एवढाच आपल्याला कांदा आपला तांबूस रंगावरती परतून झाल्यावरती आपल्याला बेसन घालायचं बेसन जास्त नाही घालायचं ते एकदम छोटा चमचाच आपल्याला एक, एक चमचा एवढंच बेसन घालून तेलावरती परतून घ्यायचंय म्हणजे त्याचा कच्चेपणा केला पाहिजे बेसन आपण घातल्यामुळे जेव्हा ही भाजी करतो भाजी शिजल्यावरती भाजी वेगळी आणि त्याचं पाणी वेगळं असं होतं आपण बेसन घातलं तर आटसरपणा येतो पाणी वेगळं आणि भाजी वेगळी असं होत नाही ह्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट पाव चमचा हळद घालून ते पण मी तेलावरती अशी परतून घेतली आपल्याला ह्यामध्ये एक चमचा एवढा गरम मसाला घालायचा आहे तोही थोडासा परतून घ्यायचा आणि जी भाजी आता आपण अपन... कुकरच्या डब्यामध्ये सगळं वाटण वगैरे घालून तयार करून घेतलेली आहे तीसुद्धा आता आपल्याला ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे ही भाजी आता तुम्हाला जरी एकदम पातळ वाटत असली तरी शिजल्यावरती आपण बेसन घातलेलं आहे त्यामुळे ती थोडीशी दाटसर होते ही भाजी तुम्ही भाताबरोबर पोळीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्हाला फक्त पोळीबरोबर किंवा भा भाकरी बरोबर खायची असेल कुकरला जेव्हा अळू लावणार त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालून घ्या अळूच्या भाजीला आपलंस असं थोडं पाणी सुटतं म्हणून थोडंस पाणी घालून घ्या म्हणजे तुमची भाजी जास्त सैलसर अशी होणार नाही मी दोन कोकम घातले कोकम घातल्यामुळे भाजीला जी खाज असते ती निघून जाते आणि एक चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ घातले तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या मी भाजीमध्ये कोकम घातले त्याऐवजी तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गुळ घातला तरी चालेल मी भाजीमध्ये गुळ घातलेला नाही आपल्याला सुरुवातीला घ्यास मोठा ठेवायचा आहे गॅस कमी ठेवून पाच मिनटं भाजी आपल्याला शिजवून घ्यायची भाताबरोबर जर ही भाजी खायची असेल तर थोडी सैलसर ठेवा पत अशी मी सैलसर ठेवलेली आहे थंड झाले की आता ही थोडी दाटसर होणार मी गॅस बंद करून घेते आणि ही भाजी तुम्हाला सव करून दाखवते आपण बेसन घातलं त्यामुळे भाजी थोडी थंड झाली की अशी दाटसर होते